प्रॉब्लेम तो आहे असं.
अशा वेळेस थोडंसं रेस्ट पण हवंय, पण मग तुम्हाला हे बेड सारखं करायला पाहिजे, तो ती पण आपण जरा एक मागणी करूया की महिलांच्या
म्हणजे रेस्ट रूम ही कशी रूम आहे म्हणून तुम्हाला दिलेली आहे महिला कर्मचारी म्हणून, पण प्रॉपर रेस्ट रूम म्हणून अशी नाहीये.
मग आम्ही हे सगळ्या महिलांचं इथे टाकून घेतो याच्यावर असं.
टाकून ते पण क्लीन करायला माणूस आहे. हो, मग इथे पण शौचालय आहे.
हो, आहे ना, म्हणजे हे आम्ही आहेत ना, आम्ही इथेच होतो, पण कधी इमर्जन्सी पटकन वाटलं तर मग आम्ही तिथेच जातो.
हे बरं पडते तुम्हाला. म्हणजे एक आहे पण इकडे पण.
हा.
आता ही आहे.
आणि मी काय म्हणते ताई, पाण्याचं कसं काय आहे?
पाणी 24 तास आहे. पिण्याचं पण येतं तिकडे आणि आपलं बोरीचं आहे, पाण्याचं कॉक आहे. पाणी संपलं की कॉकने ते हे होतं.
पुरुषांची पण रेस्टरूम आहे. पुरुषांची आहे.
सॉरी. पुरुषांची. आमच्या कोणी पहाटे असलं एका दोन असलं तर मग चटई घेऊन
आहे, भले पुरुषांचा असो किंवा महिलांचा असो, ते आम्ही ह्यांच्यासाठी पण प्रवाशासाठी पण ते ओपन ठेवलेलं आहे. पण तिथे काय हे नाही.
म्हणजे जे आहे ते प्रवाशांसाठी
जे आम्ही आमच्या कर्मचाऱ्यांना अवेलेबल करून दिले, जे आम्ही वापरतोय तेच आम्ही प्रवाशांनी वापरायची मुभा दिलेली आहे.
ते प्रवाशांसाठी दिलेले आहे. पण असं त्यांच्यासाठी प्रवाशांसाठी हा, प्रवाशांसाठी वेगळं स्वच्छतागृह नाही.
असं वेगळं जसं बाकी स्टँड वेगळं आहे का नाही, तसं आपल्याकडे वेगळं नाही, नाही.
म्हणजे जागा
जागेवर स्टँडच स्टँडच नाही.
जागेअभावी नाही म्हणता येणार, जागेअभावी नाही म्हणता येणार. जागा तर भरपूर आहे डेपो म्हणजे डेपोची, पण हे स्टँड नसल्यामुळे प्रवाशांसाठी सोय नाही आहे. पण हे भविष्यात जेव्हा स्टँड होईल त्यावेळेला त्या सुविधा येतील आणि डेपो त्या बाजूला शिफ्ट केलं जाईल, पण त्याला अवधी भरपूर आहे.
हा, मग सुविधा होणार. शिफ्ट होणार. नाही, ते ते कसं आहे मॅडम, आमच्याकडून प्रपोजल गेले, जेव्हा मंजुरी मिळेल त्याला हो.
हा, तरी पण त्याला टाइम जाईल. पण आता सध्या आपण डेपोचा स्टँड म्हणून वापर करतो, म्हणून या ठिकाणी स्वच्छतागृह असणं खूप महत्वाचं आहे.
म्हणून आम्ही आमच्याकडचं जे आहे ना ते वापरायला दिलं.
पण जर साहेबांनी आता इकडे परिवहन मंत्री जर प्रताप सरनाईक साहेब आहेत आणि त्यांनीच असं स्टँड घेतलेलं आहे की महिलांसाठी जिकडे स्टँड असेल, डेपो असेल, तिकडे प्रवाशांना गैरसोय व्हायला नको म्हणून तिकडे जर स्वच्छतागृह दिली तर आपल्याला ती घ्यावी लागणार आहे. स्टँड असो किंवा
ते जर त्यांनी कसं झालं मॅडम, हे डेपो आहे, हा डेपो आहे. म्हणजे त्या ज्या गेटमधून तुम्ही आता आला, हा पूर्ण आगार आहे.
आगार.
आणि जे आपलं स्टँड आहे ते ॲक्च्युअली कागदोपत्री रेल्वे स्टेशनच्या समोर आपण बस थांबवतो, हे आपलं स्टँड आहे.
तेच आहे. हो.
तिथे तर आपल्याला जागाच नाही. जी जागा होती ती पण आता रेल्वेनं काढून घेतली मग आम्हाला जागा मिळाल्याशिवाय तर आम्ही ह्यावेळेस काय बोलू शकतो
काढून घेतलेली आहे. पण इथे शौचालयाची गरज आहेच ना साहेब?
आहे, म्हणून तर जे आमचं आहे का ना मॅडम, तेच आपण हँडओव्हर केलं की जे सगळ्यात आम्हाला आहे ते प्रवाशांनी वापरायला दिले.
एक दुसरं स्वच्छतागृह आहे, परंतु कॉमन
आणि आहे पण कॉमन आहे.
हो.
आहे. स्तनदा महिलांसाठी हिरकणी कक्ष
जे आमचं जे महिलांचं रेस्टरूम असतं, म्हणजे त्यांना मध्ये हॉल्ट असेल किंवा त्यांना कपडे वगैरे बदलण्याची जागा आम्ही एक रूम ठेवलेली आहे, तीच आम्ही त्यांना वापरतो.
ठेवलेली म्हणजे ठेवलेली आहे.
हां,
म्हणजे कोणासाठी?
तिथे असं काय
जे कंडक्टर महिला आहेत
बंधन नाही सगळं.
महिला
त्यांच्यासाठी.
हां, ते त्यांच्यासाठी वेगळं, म्हणजे
किती किती आहे? एकच ठेवलेली आहे,
एकच आहे.
एक मोठी रूम मॅडम,
एकच मोठी रूम आहे. एकूण किती संख्या आहे? 22 आहे.
22 तुमच्या.
प्रवेशद्वार, रॅम्प, रॅलिंग वगैरे, प्रतीक्षा, विश्राम, म्हणजे विश्रामाची सुद्धा त्यांच्यासाठी काही आहे असं?
नाही मॅडम, आपल्याकडे स्टँड आपण त्यांना बसण्यासाठी एक म्हणजे जसं आपल्याला पिकअप शेड असतं का नाही, तसं आपण आपल्या इथं बांधलंय, पण असं त्यांच्यासाठी वेगळं काय नाही आपल्याकडे.
म्हणजे ती रूम आहे तीच त्यांच्यासाठी.
कॉमन आहे, कॉमन.
विकलांग असेल मॅडम, ते वेगळं आहे.
हा, विकलांग.
नाही, त्यांनी केलंय ते तुमचं कॉमन आहे ना.
स्वच्छ पिण्याचे पाणी व तहानेसाठी कॅन्टीन सुविधा उपलब्ध आहे.
नाही, कॅन्टीन आपल्याकडे प्रोव्हिजन नाही मॅडम, पण आपल्याकडे पिण्याच्या पाण्याची सोय केलेली आहे आपण. पडतं किंवा एक जागा फिक्सेशन करून किंवा फ्लॅट बनवून का नाही, ते आपण प्रवाशांना जेवढं कन्व्हिनियंट होईल किंवा आम्हाला लक्ष ठेवायला सोपं पडतं. आता कसं होतं, आम्ही आमच्या वॉशरूमवर वापरायला दिलोय, पण ते प्रवासी आत आम्हाला भीती वाटते की आमची गाडी जात असते येत असते.
मी काय म्हणते, आता आम्ही तुम्हाला निवेदन देतो आणि थोडंसं आम्हाला आपल्या महिला पण असतील, त्यांचं रूम वगैरे बघायला मिळालं तर बघायला.
हा बोला सर. चालवतोय, पण फक्त एकच अडचण अशी आहे की 2019 पासून आपल्याला पालघर जिल्ह्याचं ठिकाण असून पण एकही नवीन गाडी मिळाली नाही, त्यामुळं
हा.
नवीन गाड्या आल्या ना मागच्या ह्याच्यामध्ये,
हळू नाही, ते जव्हारला गेलो, म्हणजे पालघर
नाही ना, पालघर डेपोला नाही आली.
म्हणजे पालघर डेपोला नाही मिळाल्या.
ऍक्च्युली जिल्ह्याचं ठिकाण असून पण नाही मिळाल्या.
एकूण किती आल्या जिल्ह्यासाठी तरी पण?
10 आल्या
10 आल्या, म्हणजे तुम्ही पाहिलं पाहिजे.
पण त्या पण मला वाटतं जव्हार डेपोलाच दिल्या, आपल्याकडे दिल्याच नाही.
जव्हार नाही नाही, आपल्याकडे
ठीक आहे, मग ती मागणी आम्ही करू.
ती मागणी आम्ही करू, आम्ही करतो.
आमच्याकडून प्रपोजल गेले, तुमच्याकडून काय ठेवले की मुलं त्या बसमध्ये कशी वापरतात. त्यानंतर आम्ही शाळेला ॲक्च्युली प्रपोज केले की आता तुम्ही तुमचा एक प्रतिनिधी त्या बसमध्ये ठेवा, कारण कसं आहे, आमच्या ड्रायव्हरनं कंडक्टरनं त्या मुलांना काय म्हणलं आणि त्यानंतर असे इन्सिडेंट तयार झाले तर मग ते प्रवासी म्हणून त्यांना.